श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. मित्रांनो, आयुष्यात कधीकधी असा काळ येतो की सगळीकडून संकटांनी वेढल्यासारखं वाटतं. विशेषतः जेव्हा डोक्यावर कर्जाचा डोंगर असतो तेव्हा रात्रीची झोप उडते. प्रत्येक फोनची रिंग भीतीदायक वाटते आणि उद्याची चिंता मनाला पोखरून काढते. अशा वेळी आपल्याला वाटतं की आता मार्ग संपले आहेत. पण स्वामी समर्थांच्या शिकवणुकीनुसार जिथे आपली बुद्धी थांबते तिथे त्यांची लीला सुरू होते. स्वामी म्हणतात की पैसा हा येतो आणि जातो, पण त्यासाठी स्वतःचे मानसिक संतुलन गमावणे चुकीचे आहे. आर्थिक विवंचना ही केवळ एक परिस्थिती आहे, ते तुमचे संपूर्ण आयुष्य नाही. जर तुमचे मन शांत असेल तरच तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. त्यामुळे सर्वात आधी घाबरणे सोडा, कारण भीतीच्या सावटाखाली कधीच योग्य निर्णय घेता येत नाहीत. स्वामी नेहमी सांगतात की लक्ष्मी ही चंचल आहे. तिचा सन्मान करणे म्हणजे केवळ तिची पूजा करणे नव्हे, तर पैशाचे योग्य नियोजन करणे होय. अनेकदा आपण उधळपट्टी करतो किंवा न पेलणारे स्वप्ने पाहतो, ज्यामुळे आपण कर्जाच्या खाईत अडकतो. पण स्वामींचा संदेश आहे, जे झाले त्याचा पश्चाताप करत बसण्यापेक्षा आज काय करता येईल यावर लक्ष द्या. स्वामींच्या मते कष्टाची कधीच लाज बाळगू नका. कोणतेही काम छोटे नसते. जेव्हा माणूस प्रामाणिकपणे कष्ट करायला सुरुवात करतो तेव्हा स्वामी त्या कष्टाला यशाची जोड नक्कीच देतात. तुम्ही जेव्हा श्रमाचे दोन थेंब गाळता तेव्हा स्वामींची कृपा तुमच्यावर व्हायला सुरुवात होते. आळस सोडा आणि कृती करा. स्वामी म्हणतात, लक्ष्मी कष्टाला पावते, आळसाला नाही. तुमची नियत साफ असेल तर मार्ग आपोआप मोकळे होतात. आर्थिक अडचणीच्या काळात सगळ्यात जास्त त्रास होतो तो म्हणजे लोकांच्या टोमण्यांचा. ज्यांच्याकडे आपण मदतीसाठी जातो तेच कधीकधी आपल्याला पाठ दाखवतात. अशा वेळी स्वाभिमान दुखावला जातो. पण स्वामी आपल्याला समजावून सांगतात की लोकांच्या नजरेत तुमची किंमत काहीही असो, स्वामींच्या नजरेत तुम्ही मौल्यवान आहात.
जगाचा नियमच आहे, भरल्या जहाजाला सर्व नमस्कार करतात, पण बुडत्या जहाजाकडे कोणी कर्जाच्या जाळ्यात अडकतो तेव्हा सगळ्यात मोठं नुकसान पैशाचं होत नाही, तर ते आपल्या आत्मविश्वासाचं होतं.
जेव्हा आपण कोणी बघत नाही.
आपल्याला वाटू लागतं की आपण आयुष्यात हरलो आहोत. पण निवेदक म्हणून मला तुम्हाला स्वामींचा एक महत्त्वाचा विचार सांगावासा वाटतो. परिस्थिती तुम्हाला हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही मनातून हार मानत नाही. आर्थिक चणचण हा तुमच्या आयुष्याचा केवळ एक छोटासा भाग आहे, ते तुमचं संपूर्ण अस्तित्व नाही. स्वामींच्या शिकवणुकीनुसार हा काळ म्हणजे तुमच्या संयमाची आणि कष्टाची परीक्षा आहे. जर आज खिसा रिकामा आहे तर याचा अर्थ असा की तो उद्याही तसाच राहील असा नाही. स्वामी म्हणतात, विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. चिंतेत वेळ घालवण्यापेक्षा तीच ऊर्जा मार्ग शोधण्यासाठी वापरा. जेव्हा तुम्ही पूर्णपणे स्वामींना शरण जाता तेव्हा तुमच्या आर्थिक नियोजनातील गुंतागुंत ते स्वतः सोडवायला सुरुवात करतात. स्वामी समर्थांनी नेहमीच कष्टाला आणि प्रामाणिकपणाला महत्त्व दिलं आहे. आर्थिक विवंचनेतून बाहेर पडण्याचा कोणताही शॉर्टकट नसतो. स्वामींचा संदेश आहे की तुम्ही तुमच्या चुकांचा शोध घ्या. आपण कुठे चुकत आहोत? आपण अवाच्या सव्वा खर्च केला का, की आपण नियोजनात कमी पडलो? अध्यात्म आपल्याला फक्त शांती देत नाही, तर जगण्याची शिस्तही शिकवतं. स्वामी म्हणतात, लक्ष्मीचा आदर करा. उधळपट्टी टाळणं आणि असलेल्या संसारधनांचा योग्य वापर करणं हीच खरी लक्ष्मीची सेवा आहे. तुम्ही जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीतून बचत करायला आणि प्रामाणिकपणे श्रम करायला सुरुवात करता तेव्हा स्वामींची कृपादृष्टी तुमच्या श्रमाचं फळ 100 पटीने वाढवते. कष्टाची लाज न बाळगता जो घाम गाळतो, स्वामी त्याचे कुबेर व्हायला वेळ लावत नाहीत. अनेकांना कर्जापेक्षा जास्त भीती वाटते ती म्हणजे लोक काय म्हणतील. नातेवाईक, मित्र आणि समाज या काळात आपली साथ सोडतात किंवा टोमणे मारतात, पण स्वामी आपल्याला एका मोठ्या भावासारखा आधार देतात. ते म्हणतात, लोकांच्या शब्दांनी तुमचं नशीब ठरत नाही, तर तुमच्या कर्माने ठरतं. ज्यांनी तुम्हाला या कठीण काळात हिणवलं आहे त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष द्या. स्वामींचे नाव हे तुमच्यासाठी वज्रकवच आहे. तुम्ही जर नियत साफ ठेवली आणि कोणाचेही पैसे बुडवायचे नाहीत असा ठाम निश्चय केला तर स्वामी अशी परिस्थिती निर्माण करतात की तुमची सर्व देणी वेळेत पूर्ण होतील. लोक आज नावं ठेवतील, पण उद्या तुमची प्रगती बघून तेच लोक तुमच्याकडे सल्ला मागायला येतील. फक्त स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा.
मित्रांनो, आयुष्यात पडणं हे अपयश नाही, तर पडून तसंच राहणं हे अपयश आहे. स्वामी समर्थांच्या चरित्रात आपण पाहतो की त्यांनी कितीतरी भक्तांना मातीतून उठवून सोन्यासारखं घडवलं आहे. आर्थिक विवंचना हा एक डोंगर आहे, पण स्वामींच्या नामाची कुदळ तुमच्या हातात असेल तर हा डोंगर फोडून तुम्ही रस्ता नक्कीच काढू शकाल. उद्याची चिंता करू नका, कारण उद्याच्या सूर्याचा प्रकाश स्वामींनी आधीच ठरवून ठेवला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा केवळ एक मंत्र नाही, तर ती एक गॅरंटी आहे. ही वेळ सुद्धा निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा सुबत्ता आणि शांती नांदेल. फक्त आजच्या दिवसाची प्रामाणिक राहा, कष्ट करा आणि स्वामींवर असलेली श्रद्धा अढळ ठेवा. स्वामींच्या भक्ताला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ ते येऊ देत नाहीत. हा इतिहास आहे. लोकांच्या निंदेने खचून न जाता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. स्वामी म्हणतात की तुमचे यश हेच जगाला दिलेले सर्वात मोठे उत्तर असेल. लोकांची देणी देण्याची प्रामाणिक इच्छा ठेवा. स्वामी स्वतः तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवतील आणि लोकांच्या नजरेत तुमची प्रतिष्ठा पुन्हा मिळवून देतील. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा वाईट काळ कायमचा नाही. जसा अंधार गडद होतो तसाच सूर्योदय जवळ आलेला असतो. स्वामी समर्थांचा हात ज्याच्या पाठीवर आहे तो जगात कधीच पोरका होऊ शकत नाही. स्वामी आपल्याला धीर देतात की उद्याची चिंता करू नका, कारण उद्याचा दिवस माझ्या नियोजनात आहे. तुमच्या मनातली सगळी भीती स्वामींच्या चरणी अर्पण करा. पुन्हा एकदा शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ठेवा. स्वामी तुमची बुद्धी होऊन, तुमची शक्ती होऊन तुमच्या प्रत्येक निर्णयात सोबत असतील. ज्याच्याजवळ स्वामी नावाचं भांडवल आहे तो जगात कधीच दरिद्री राहू शकत नाही. त्यामुळे धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींचा शब्द आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.